यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
गोदावरीसाठी उठलेला आवाज पोहोचला थेट दिल्लीपर्यंत. राष्ट्रीय हरित लवाद न्यायालयाकडून मनपा प्रदूषण मंडळाला नोटीस. गोदावरी नदीत मिसळणाऱ्या सांडपाण्यामुळे होणारे प्रदूषण रोखण्यासाठी दिल्लीस्थित राष्ट्रीय हरित लवाद एनजीटी न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या याचिकेमुळे महापालिका प्रशासन खडबडून जागे झाले आहे. न्यायालयाने महापालिका आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला म्हणजेच एम पी सी बी यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. स्वातंत्र्य सैनिक नारायणराव ढाणकीकर यांची कन्या जयमाला ढाणकीकर यांनी गोदावरीच्या रक्षण, संरक्षण आणि स्वच्छतेसाठी केलेल्या सातत्यपूर्ण प्रयत्नांना मोठे यश मिळाले आहे. त्यांनी दिल्लीस्थित राष्ट्रीय हरित लवाद न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी होऊन न्यायालयाने मनपा आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाला कारणे दाखवा नोटीस बजावून माहिती सादर करण्याचे आदेश दिले आहेत. याचबरोबर नदीच्या प्रदूषणासंदर्भात नवीन नियुक्त अधिकाऱ्यांनी सविस्तर माहिती सादर करण्याचे निर्देश देखील न्यायालयाकडून थेट त्यांना देण्यात आले आहेत. गोदावरीच्या पाण्यामध्ये होत असलेल्या प्रदूषणाच्या संदर्भातील ही न्यायालयीन प्रक्रिया यापुढेही सुरू राहणार आहे. विशेष म्हणजे जयमाला ढाणकीकर या पुण्यात वास्तव्यास असूनही त्यांनी गोदावरीसाठी गेल्या अनेक वर्षांपासून संघर्ष चालवला आहे. गोदावरीच्या संरक्षणासाठी त्यांनी विविध माध्यमातून सातत्याने मागणी केली आहे. त्यामुळे सुनावणी दरम्यान राष्ट्रीय हरित लवादाने महापालिकेच्या आयुक्तांपासून ते पर्यावरण विभाग व प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांपर्यंत नोटीस पाठवून माहिती सादर करण्याचे निर्देश दिले आहेत.
मी जयमाला ढाणकीकर. गोदावरी नदी प्रदूषणासंदर्भामध्ये मी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये एक नवी दिल्ली एन जी टी येथे एक याचिका दाखल केलेली होती. त्या त्यानुसार काल पहिली सुनावणी झालेली आहे आणि पहिल्या सुनावणीमध्येच कोर्टाचा गोदावरी नदीच्या प्रदूषणासंदर्भामधला रोख जो दिसला तो अतिशय पॉझिटिव्ह दिसला. त्यांनी माझ्या काही मागण्या होत्या, त्यापैकी तीन मागण्या कोर्टाने कालच लक्षात घेऊन त्या संदर्भामध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांना नोटीस बजावलेली आहे. पहिली मागणी की मी सांगितलं होतं की एक या प्रदूषणासंदर्भामध्ये एक समिती गठीत करण्यात यावी. दुसरी मागणी अशी होती की नदीपात्रामध्ये जे काही अतिक्रमणे झालेली आहेत त्या संदर्भातची माहिती घेण्यात यावी. आणि तिसरी होती की गोदावरी नदीच्या पाण्याच्या शुद्धतेची तपासणी करण्यात यावी. आणि ह्या तिन्ही मागण्या काल कोर्टाने बोर्डावर घेतल्या आणि त्या मागण्यांच्या संदर्भामध्ये त्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना नोटीस बजावलेली आहे. आणि मी पुण्यात असते, त्यामुळे माझा विचार करून कोर्टाने पुढची तारीख दोन सप्टेंबर ही पुण्यातल्या एन जी टी कोर्टामध्ये होईल असे आदेश काढले. त्याबद्दल कोर्टाचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.